नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण अखेर महागाई भत्ता वाढला, कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा, थकबाकीही मिळणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये महाराष्ट्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये वाढ करण्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून वाढीव महागाई भत्ता दिला जाणार आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. या संदर्भात पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारमार्फत नवीन शासन निर्णय परिपत्रक जारी केले आहे. त्यात कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के महागाई भत्ता देण्याची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचे सांगितले गेले. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतचा वाढीव महागाई भत्ता थकबाकीच्या स्वरूपात मे ते जूनच्या पगारामध्ये दिला जाईल, असेही परिपत्रकात म्हटले आहे. आता कर्मचाऱ्यांना एक एक दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के महागाई भत्ता देण्यात येईल. विरोधक प्रश्न उपस्थित करत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर मोठा बोजा पडत असल्याची चर्चा सातत्याने होत आहे. तसेच या मुद्द्यावर राज्य सरकार वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. अशा विविध योजनांमुळे राज्य सरकारची आर्थिक स्थिती कोंडीत सापडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. परंतु आज सरकारने महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेतला. याचा फायदा राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना होणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.